सध्या जगामध्ये एप्स्टीन फाईलमुळं धुमाकूळ घातला आहे. अमेरिकेसारख्या देशाचे लोक ट्रम्पच्या विरोधात रस्त्यावर उतरलेले आहे. त्या एप्स्टीन फाईलमध्ये आपल्या मोदी शेठचं पण नाव, त्याचे व्हिडिओ आणि फोटो समोर येऊ नये म्हणून आपल्या मोदी शेठनी आपला देश अमेरिकेला आयात निर्यात करार केला आणि भारतीय शेतकरी संपवला, अशी सगळीकडे चर्चा आहे. काय आहे हे ट्रेड बिल आणि ह्यामुळं खरंच भारतीय शेतकऱ्यांचं काय नुकसान होऊ शकतं, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्या समोर उभा आहे, पण माझ्या मनामध्ये एक आग आहे आणि डोक्यामध्ये राग आहे. कारण आपण शेतात राब राब राबतो, रक्त गाळतो, कुटुंबासाठी स्वप्न पाहतो आणि वरून हे असे करार येतात जे तुमच्या आमच्या कष्टावर, आपल्या मुलांच्या भविष्यावर थुंकतात. भारत अमेरिका ट्रेड डील आत्ता 4 दिवसाआधी फेब्रुवारी 2026मध्ये पास झालं. सरकार म्हणतं फायद्याचं आहे, पण सांगतो, हे आमच्या शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळणार आहे. आधी आपण अमेरिकेचा माल खरेदी करण्यासाठी 70% टेरिफ लावायचो, आता तो शून्य केला आहे. मोदींनी तो टेरिफ पूर्णपणे संपवला आहे. म्हणजे त्यांच्या शेतात पिकणारा माल आता आपल्या देशात स्वस्तात येणार आणि आपल्या मालावर आपण अमेरिकेत विकताना अमेरिका फक्त 3% टेरिफ लावायचा, तो मोदी काळात 50 टक्क्यावर गेला आणि आता 18% आहे. म्हणजे तुम्हाला त्यांना जर गाजर विकायचं असेल ना, तर 18% वरून द्यावं लागेल. तुम्ही म्हणसाल कसं? आपण 5-10 एकर शेती करतो. अमेरिकेतले शेतकरी 500 एकर, 1000 एकर, 2000 एकर अशी शेती करतात. पूर्ण हायटेक शेती करतात, हेलिकॉप्टरनी फवारणी करतात. एवढा मोठा क्षेत्र असते, त्यांचं उत्पन्न आपल्यापेक्षा 10 पट जास्त आहे. आपल्याला सोयाबीनचा ॲव्हरेज एकरी 7 क्विंटल होते, अमेरिकेत सोयाबीनचा ॲव्हरेज 30 क्विंटल होते. तसंच प्रत्येक पिकाचा आहे. तिथली गाय 60 ते 80 लिटर दूध देते दिवसाला. आपली गाय गावरानी 5 लिटर आणि जर्सी गाय असेल तर ती 20 लिटर देते. ते गाईला मांस खाऊ घालते तर आपण कडबा. तिथं कापूस व्हेरायटी BT 14 पर्यंत गेलाय आणि आपण BT 2 वरच आहो अजून. आज कापसात आपण जी पद्धत वापरतो ना, ती पद्धत 40 वर्षाआधी बंद झाली आहे अमेरिकेत. पहा फोटो, त्यांना बिना बोंडअळीचा एवढा पिकतो. ते असं काढतात कापूस आणि आपण तेच गठोडे. आहे का कुठं स्पर्धा? होऊ शकते का तुलना? आपण 40 वर्ष मागाव, ते खाऊन टाकतील आपल्याला कच्चं. भावांनो, सांगायचा मुद्दा हा आहे की तिथले शेतकरी प्रगत आहे, ॲडव्हान्स आहे, उत्पन्नही जास्त आहे आणि त्यांचं सरकार त्यांच्या सोबत आहे. तिकडं अमेरिकेचं सरकार शेतकऱ्यांना त्यांच्या GDPच्या 60% अनुदान देते, आपल्याकडं 4% पण नाही. अमेरिकेचं सरकार अमेरिकेच्या शेतकऱ्यांसोबत आहे आणि मोदी शेठ फासा टाकून निवांत बसला आहे. या ट्रेडमुळं अमेरिकन माल स्वस्तात येईल आणि तोच माल सगळे घेतील आणि मग आपला माल सडल, आपल्या मालाची पण किंमत पडल, मग आपलं कुटुंब कसं जगणार? ट्रेड डील म्हणजे काय, सोपं सांगतो भावांनो.
अमेरिकन सोयाबीन असेल, मका असेल, DDGS असेल, गहू, ज्वारी, तेल, बदाम, फळं ह्यावरचा टॅक्स शून्य केला. म्हणजे हा माल अमेरिकेचे शेतकरी भारतात एकदम स्वस्त विकणार. आमच्या शेतकऱ्यांनी वर्षभर मेहनत केली, ऊन, वारा, पाऊस सगळं सहन केलं, पण आता अमेरिकन माल बाजारात भरल स्वस्त. मग आमचा माल कोण घेणार? पहिलं उदाहरण सांगतो एक. 10 एकर सोयाबीन पिकवलं, रात्रंदिवस मेहनत केली, पावसाची वाट पाहिली, कर्ज घेतलं, त्याला वाटलं यंदा मुलीचं लग्न करल, पण 10 क्विंटल पिकलं, 4,500 रुपये भाव लागला, म्हणजे 90,000 रुपये. पण ह्या डीलनंतर आता अमेरिकन सोयाबीन 2,000 रुपयावर येईल. तुम्ही सांगा, आता सोयाबीन तेल 100 रुपये लिटरनी भेटल्यावर तुमचं 250 लिटर रुपयाचं तेल कोण घेणार? लक्षात घ्या, तो शेतकरी काय म्हणल, बापू मी काय करू, मुलीचं लग्न करू, कर्ज कसं फेडू, मुलं शाळेत पाठवू का नको, दवाखाना कसा करू? आणि हे दुखणं नाही, हे ट्रेड बिल आपल्या आयुष्याचा अंत आहे आणि तो मोदींनी केला आहे. मागच्या महिन्यात तुम्ही पाहिलं असेल तर बातम्या आल्या होत्या की बिल गेट्सनी अमेरिकेत जमीन खरेदी केली. जमीन किती? 2.45 लाख एकर, म्हणजे 2.75 लाख एकर. आता बिल गेट्स त्यामध्ये त्या जमिनीवर डुप्लिकेट, म्हणजे फक्त दिसाला आपल्या मालासारखा, गव्हासारखा, सोयाबीनसारखा, मक्यासारखं पीक असणार, पण ते फक्त केमिकल असणार. आपल्या देशात फक्त कॅन्सर पेरणार. सरकार तो माल खरेदी करणार आणि कंट्रोल मार्फत गावागावात वाटणार. लोक स्वस्त मिळत आहे म्हणून तेच घेणार. असंही कंट्रोलच्या भरोशावर जगण्याची सवय मागच्या काही वर्षात वाढली आहे. हा देश, इथली माती, इथला नॅचरल रिसोर्स हे हातात घ्यायचे आहे अमेरिकन लोकांना, भारतातले लोक संपून. ह्यापूर्वी सुद्धा कोरोनासारखा व्हायरस आणून हेच केलं, मग त्याची लस आणून हेच केलं. रत्नागिरीमध्ये आता एक अतिशय भयानक केमिकलची फॅक्टरी उभी केलेली आहे, कधीच न संपणारं केमिकल. अनेक अभ्यासक म्हणताय की मागे जी अतिवृष्टी झाली होती ना, ती कृत्रिम होती, म्हणजे नैसर्गिक नाही, मानवनिर्मित होती. बघा, आणि आता हा ट्रेड बिल येणाऱ्या खूप कमी वेळाच्या कालावधीमध्ये आपल्याला ह्या सर्व गोष्टीचे परिणाम दिसायला सुरुवात होणार आहे. पण तेव्हा वेळ निघून गेली असेल. डोनाल्ड ट्रम्प यांचा एक व्हिडिओ काल समोर आला, त्यातून ते ट्रम्प म्हणतात की मोदी लव्ज मी, म्हणजे मोदी माझ्यावर प्रेम करतात का मला माहीत नाही, पण मी मोदीचं राजकीय करिअर उद्ध्वस्त करू शकतो, संपवू शकतो, पण मी ते करणार नाही, असं ट्रम्प म्हणाला.
Modi is a great man. That he loves Trump. Now, I don't know if the word love, I don't want you to take that any different. I don't want to destroy his political career, okay?
म्हणजे मोदीचं राजकीय करिअर आपण मत देऊन ठरवत नाही, त्याला पाडायचं की निवडून आणायचं. तर मोदीचं राजकीय भविष्य कोण ठरवत आहे? ट्रम्प ठरवत आहे. किती भयानक विषय आहे. मागं ट्रम्पनी घोषणा केली होती की ऑपरेशन सिंदूर मी थांबवलं. जी घोषणा आपल्या देशानं करायला पाहिजे ती घोषणा अमेरिका करताय. 35 वेळा आपल्या मोदी साहेबांचं नाव एप्स्टीनच्या डायरीमध्ये आहे.
जाऊ द्या, आपण शेतीचं बघू, पण ह्या सगळ्या गोष्टीच्या लिंक आपल्याशी जुळल्या जातात म्हणून. साखर, अमेरिकेमध्ये साखर मोठ्या प्रमाणात पिकल्या जाते. ती जर इकडं आली ना तर ऊस उत्पादक शेतकरी असेल, कारखाना असेल, सहकार क्षेत्र असेल, हे संपणार. मका आज 1000 रुपयाचा भाव आहे क्विंटलला, कदाचित उद्या 500च्या आतमध्ये होईल. तुम्हाला परवडेल का मका पेरायला? हो दादा, लाखो शेतकरी, त्यांचं कुटुंब, त्यांच्या मुलाच्या डोळ्यातील स्वप्न हे सर्व धुळीला मिसळणार आहे. शेतकरी संघटना ओरडत आहे, हे आमच्या रक्ताचा सौदा आहे, पण सरकार म्हणत आहे की फायदा आहे. कोणाचा फायदा? अमेरिकन कंपन्यांचा, त्यांच्या शेतकऱ्याचा, अमेरिकेचा, आमचा नाही. हे फक्त आकडेवारी नाही आहे, हे आमचं मातकट आयुष्य आहे. उत्पन्न 30 ते 50% पडल, कर्ज वाढल, आत्महत्या वाढतील, मुलं शाळा सोडतील, बायका रडतील. शेतीशिवाय शेतकऱ्यांकडे आहेच काय हो? आज मोदींनी स्वतःला डाग लागू नये म्हणून देशाचं एवढं वाटोळं केलं आहे. देश आहे, 56 इंचवाला नाही तर गाडू आहे, मित्र आहे, फुसका आहे, भेंगा आहे. एप्स्टीन सारख्या राक्षसाचा मित्र आहे म्हणजे राक्षसच आहे. मित्रांनो, हे मी सहन करणार नाही. तुम्ही जरी शहरात असाल ना, तुमच्या रक्तात शेतकरी असेल ना, तर बोलून आवाज उठवा, सोशल मीडियावर हाक द्या, नेत्यांना सांगा, आपल्या शेतकऱ्यांना वाचवा. तुम्ही सहमत आहात का? प्रतिक्रिया द्या, पुढं पाठवा. हे शेतकऱ्याचं चॅनल, तुमच्या हक्काचं चॅनल पहिलं सबस्क्राईब करून ठेवा. भेटू. जय जवान, जय किसान.